आज आपण अक्षर कार्डांचं वाचन घेणार आहोत. आता बरीचशी मुळाक्षरं तुम्हाला वाचता यायला लागलेली आहेत. तर आपल्या आजच्या कृतीचं नाव आहे अक्षर शर्यत खेळ. मी काही अक्षरं तुम्हाला वाचून दाखवणार आहे. ती अक्षरं उच्चारल्यानंतर ती तुम्हाला वहीत लिहायची आहेत. जास्तीत जास्त जो अक्षर जो मुलगा अक्षर अचूक लिहिल तो विज विजेता असणार आहे. तर आपण खेळ सुरू करतोय. माझं अक्षर आहे क. म, उ, स, त, ज, ई, र, ब, ल, न, ड, भ, भ. छान, अतिशय छान.